मिळत असतो आणि त्यामुळे आम्ही आमच्या शाळेत येणाऱ्या मुलांना आनंदाची झाडं म्हणतो आणि ते आम्हाला आनंद देतात. म्हणून तुम्ही सुद्धा या शाळेत येणारे प्रत्येक मुलं आनंदाची झाडं आहात. येणाऱ्या उद्याच्या भविष्याची अतिशय महत्वाची तुम्ही माणसं आहात. मी येथील सर्व शिक्षकांना सांगू इच्छितो की आपल्या वर्गामध्ये जेवढे विद्यार्थी आहेत तेवढ्या शक्यता आहेत. म्हणजे माझ्या वर्गात जर तीस विद्यार्थी असतील तर त्या शक्यता आहेत आणि त्या शक्यता ओळखल्या पाहिजेत आपण. शक्यता म्हणजे काय? माझ्या वर्गात जर तीस मुलं आहेत तर त्यातला एक डॉक्टर होणार आहे, शक्यता आहे. एक इंजिनियर होणार आहे, शक्यता आहे. एक उत्तम शेतकरी होणार आहे, ही सुद्धा शक्यता आहे. काय सांगता येते उद्याच्याला ही मुलगी आपल्या देशाची राष्ट्रपती होऊ शकते, ही पण शक्यता आहे. म्हणून गुरुजी लोकांनी दररोज गुरुजी लोकांना अनेक शक्यतांशी भिडावं लागतं आणि ह्या स्वीकाराव्या लागतात आणि त्या स्वीकारल्या पाहिजेत. आणि मुलांनो, गुरुजी हे काम इतकं उत्तम आहे, इतकं सुंदर आहे आणि ते काम करणं आणि ते मला मिळालं याचं मला सौभाग्य वाटतं. अतिशय उत्तम काम करताना रोजचा दिवस कधी निघून जातो हे कळत नाही, रात्री झोप कधी लागते हेही कळत नाही. का दिवसभर मज्जा. आमच्या शाळेमध्ये आम्ही दिवसभर सतत काहीतरी नवीन करायलेले असतो. आम्हाला दररोज शाळेत नवीन काहीतरी केलं तरच आम्हाला शाळेत आल्यासारखं वाटतं, अन्यथा आमच्या पोरांना जर दररोज एखादं नवीन काही झालं नाही तर आम्ही शाळेत आल्यासारखं वाटत नाही. म्हणून शाळेत काय यायचं तर शाळेत दररोज नवीन काहीतरी झालंच पाहिजे. आता म्हणजे काय, रोज कार्यक्रम झाला पाहिजे का, असं काही नाही. दररोज नवीन काहीतरी झालं पाहिजे, मात्र वर्गात तरी झालं पाहिजे, परिपाठात झालं पाहिजे, कार्यक्रमातून झालं पाहिजे, कुणी एखादा नवीन माणूस शाळेत आला पाहिजे. फक्त पुस्तकातून शिकणं म्हणजे शिकणं असतं का? नाही. बघा, आता अचानक आम्ही तुमच्या शाळेत आलो, आलो की नाही? मग इथं आल्यानंतर तुमची शिस्त, तुम्ही बसलेले, तुम्ही सगळे ऐकायलेले, हे पाहून आम्ही नवीन काही शिकलो. आता आमच्या पोरांनी तुमच्याकडून काही नवीन शिकणारच आहेत ते पण, आणि तुम्ही सुद्धा मी इथं आल्यानंतर बोललेलं ऐकता आहात, हे नवीन काहीतरी ऐकत आहात, नवीन काहीतरी शिकत आहात. तर असं शिकणं पुस्तकाच्या बाहेर, भिंतींच्या बाहेर जाऊन जे शिकणं असतं ते खऱ्या अर्थानं उत्तम दर्जाचं आणि कायमस्वरूपी लक्षात राहण्या राहणारं शिक्षण आहे असं मला वाटतं. आणखी एक महत्वाची गोष्ट, आठवी पर्यंत आहे का मॅडम? सातवी पर्यंत ही शाळा आहे. विद्यार्थ्यांनो, सदैव लक्षात ठेवा, तुम्ही स्वतः स्वतःचे साधन आहात. तुमचं जे तुमच्या जीवनामधलं अमूल्य असं काही जर असेल तर तुम्ही स्वतः स्वतःचे साधन आहात. म्हणजे काय, सकाळी उठल्यापासून ते संध्याकाळपर्यंत आपण आपला स्वतःचा योग्य वापर करत आहोत का, भरपूर वापर करत आहोत का, हे आपण स्वीकारलं पाहिजे. जर मी सकाळी उठल्यापासून संध्याकाळी झोपेपर्यंत जर मी माझा योग्य वेळ चांगला घालत नसेल, मी माझा चांगला वापर करत नसेल, समजा ज्या एखाद्या मुलीला चांगलं बोलता येत असेल, एखादीला चांगलं लिहिता येत असेल, एखादीला चांगलं गणित येत असेल, तर तिनं आणखी त्याच्यात कसं चांगलं करता येईल, आणखी कसं चांगलं बोलता येईल, चांगलं करता येईल, ह्याचा वापर आपण केला पाहिजे. या जगामध्ये जो जागतो त्यालाच जागा मिळते. मैत्रिणींनो, या जगात जो जागतो की नाही त्यालाच जागा मिळते. जो झोपतो, झोपा काढतो, आळस करतो त्याला या जगात जागा नाही मिळत, तो तसाच बसतो. म्हणून सतत जागं राहा. आपल्यामध्ये प्रचंड ताकद भरलेली आहे. त्या ताकदीचा, त्या बुद्धीचा, त्या कौशल्याचा वापर करा आणि नक्कीच तुमच्यामधलं आनंदाचं झाड तुम्ही बहरलं पाहिजे, मोठं झालं पाहिजे. आपण या शाळेतून बाहेर गेल्यानंतर स्वतःचा विकास करत करत इतरांना आनंद दिला झाला दिला पाहिजे. आणि नक्कीच तुम्ही या शाळेतील तुम्ही चांगल्या मुली आहात. आणि मुलींच्या बाबतीत आणखी आता बघा, आमच्या सोबत आलेल्यामध्ये मुलीच जास्त आहेत, माझ्यासोबत एक मुलगा आहे. आणि सांगायचं म्हणजे तो जो मुलगा बसलाय तोही माझ्या शाळेत शिकतो, हा, जिल्हा परिषदेच्या. आम्ही दररोज सकाळी सोबत शाळेत जातो, तो माझ्या शाळेत येतो, तोही इथं आला. माझा मोठा मुलगा सुद्धा सातवी पर्यंत माझ्या शाळेत शिकला. आम्ही म्हणजे शाळेत दररोज घरूनच निघतो, म्हणजे वडील बी त्याचा गुरुजीच आहे. घरी आलं की त्याचे पप्पा, शाळेत आलं की तो माझा विद्यार्थी, बरोबर आहे की नाही? म्हणजे सांगण्याचा भाग असा की आपण या याचा योग्य वापर करा. दीपाली मॅडम आणि मुख्याध्यापक यांनी या ठिकाणी मला बोलण्याची संधी दिली. मुलींनो, घाबरू नका, येणारा काळ तुमचा आहे. आमच्या शाळेत सुद्धा असंच आहे, मुली अतिशय उत्तम सरसपणे पुढे जात आहेत. याचं कारण असं की तुमच्यात ती नैसर्गिकता हाच जी रुजवण असते, उगवण असते, ते नॅचरल स्वभाव आहे. मुलांच्या बाबतीत आणि मुलींच्या बाबतीत थोडी तफावत मला सुद्धा जाणवते मॅडम. मुली सहज सांगितल्याबरोबर ऐकतात. आत्ता ह्या मागच्या आठ दहा वर्षाच्या कालावधीमध्ये मुलांना आणि मुलींमधला फरक जाणवतोय. म्हणून येणाऱ्या काळामध्ये सुद्धा तुम्ही उत्तम काम करू शकाल आणि उत्तम काम कराल अशा शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. यानंतर आमच्या